लक्ष चॅनलला तसेच बेलच्या आयकॉनला प्रेस करा आणि पहा आमच्या अचूक लक्ष चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात पहिले.
उल्हासनगरमधील सुभाष टेकडी परिसरात MSEBचा भोंगळ कारभार सुरू असून या विरोधात भारिप बहुजन महासंघाचे sudhir bagul सुभाष टेकडी चौकात आमरण उपोषणास बसले आहेत. MSEBचे कर्मचारी वेळेवर रिडिंग घेत नाही, चुकीची रिडिंग घेत असल्याने येथील नागरिकांना वाढीव भुर्दंड भरावा लागत आहे. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. अशा अनेक तक्रारी संदर्भात उपोषणास बसल्याचं sudhir bagul यांनी अचूक लक्षला म्हटलं. जोपर्यंत या तक्रारीचं निवारण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे बागुल यांनी म्हटलं. बागुल यांच्या पत्नी नगरसेविका कविता बागुल उपोषणास बसल्याने मोठ्या प्रमाणात नागरिक या उपोषणास पाठिंबा देत आहेत.
या सुभाष टेकडी परिसर आणि पॅनल 18मध्ये वारंवार लाईट जाते. म्हणजे वारंवार म्हणण्यापेक्षा रोज दिवसातून 3 ते 4 वेळा लाईट जाते आणि भरमसाठ वाढीव बिले येतात. तर यासाठी ह्या महावितरण MSEBच्या विरोधात मी 7 एप्रिल 2016ला पत्रव्यवहार केला होता. तर तुम्ही आमच्या या परिसरातील समस्या तातडीने लवकर सोडवा, जेणेकरून या येथील नागरिकांना त्रास होणार नाही. आणि त्यांनी त्या गेंड्याच्या कातडीचे अधिकारी आहेत, भोंगळ कारभार आहे, त्यांनी तो बिलकुल समस्या सोडवल्या नाही. आणि म्हणून मी 15 नोव्हेंबर 2016ला याच ठिकाणी उपोषणाला बसलो. तेव्हाही या लोकांनी माझ्याशी गोड बोलून की आम्ही तुमच्या समस्या उद्यापासून सोडवतो, तुम्ही उपोषण सोडा, म्हणून मी राठोड साहेबांचं ऐकून उपोषण सोडलं. परंतु आजही समस्या आहेत तशाच आहेत. यांचा भोंगळ कारभार MSEBचा काही थांबत नाही आहे. आणि म्हणून आज मी इथे भारिप बहुजन महासंघ जे कार्यालय आमचं आणि नगरसेविका कविता sudhir bagul इथे आम्ही उपोषणाला बसलो आहोत MSEBच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात. यांचा कारभार जो भोंगळ कारभार आहे हा थांबत नाही आणि वाढीव वीज बिल येणे, त्याच्यानंतर वायरी तुटून खाली पडणे, दिवसातून 3 ते 4 वेळा लाईट जाणे, हे जोपर्यंत एक मार्गी कामं मार्गी लागत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.